गवर मानाची ग मानाची कन्या थोराची, गवर मानाची ग मानाची कन्या थोराची. सांगून धाडीते गे धाडीते पंढरपुराशी, सांगून धाडीते ग धाडीते पंढरपुराशी. तिथला सोनार ग सोनार काय काय घडवितो, तिथला सोनार ग सोनार काय काय घडवितो. पैंजण घडवितो ग घडवितो गौरीच्या पायात चढवितो, पैंजण घडवितो ग घडवितो गौरीच्या पायात चढवितो. गवर मानाची ग मानाची कन्या थोराची, गवर मानाची ग मानाची कन्या थोराची. सांगून धाडीते ग धाडीते पंढरपुराशी, सांगून धाडीते ग धाडीते पंढरपुराशी. तिथला सोनार ग सोनार काय काय घडवितो, तिथला सोनार ग सोनार काय काय घडवितो. साकळ्या घडवितो ग घडवितो गौरीच्या पायात चढवितो, साकळ्या घडवितो ग घडवितो गौरीच्या पायात चढवितो. गवर मानाची ग मानाची कन्या थोराची, सांगून धाडीते ग धाडीते पंढरपुराशी. तिथला सोनार ग सोनार काय काय घडवितो, डोरलं घडवितो ग घडवितो गौरीच्या गळ्यात भरितो, डोरलं घडवितो ग घडवितो गौरीच्या गळ्यात चढवितो. गवर मानाची ग मानाची कन्या थोराची, गवर मानाची ग मानाची कन्या थोराची. सांगून धाडीते ग धाडीते पंढरपुराशी. तिथला सोनार ग सोनार काय काय घडवितो, जोडव्या घडवितो ग घडवितो गौरीच्या पायात चढवितो. गवर मानाची ग मानाची कन्या थोराची, गवर मानाची ग मानाची कन्या थोराची.